शेतकरी बंधू नमस्कार. बरेचसे आपले शेतकरी बांधव रब्बी हंगामामध्ये हरभरा पिकाची पेरणी करतात आणि त्यावेळेस त्यांना जे आपलं जंगली डुक्कर असते त्या डुक्कराचा मोठ्या प्रमाणात त्रास त्या ठिकाणी होतो. कारण डुक्कर काय करतात की पूर्णपणे आपण जो पेरलेला हरभरा असतो तो पूर्णपणे उखडून घेतात आणि त्यामुळे मोठं नुकसान आपल्या शेतकरी बांधवांचं जे आहे ते होते. किंवा इतरही जे आपल्या रब्बी हंगामात पीक असतात त्यांचं नुकसान आपले जे जंगली डुक्कर असतात, जनावर असतात त्यांच्या मार्फत होत असतो. आणि हरभरा पिकामध्ये डुक्कर जे आहे, जंगली डुक्कर, रानटी डुक्कर हे जास्त प्रमाणात त्रासदायक होतात. तर या तर यासाठीच आपल्या शेतामध्ये डुक्कर आलाच पाहिजे नाही म्हणून कमी खर्चामध्ये, अतिशय कमी खर्चामध्ये तीन बेस्ट पर्याय आपण शेतकरी बांधवांसाठी देणार आहे. यापैकी कुठलेही एक पर्याय आपण करा किंवा तिन्ही पर्याय जर आपण केले तर आपल्याला जास्त खर्च त्या ठिकाणी लागणार नाही. यामध यामधला जो पहिला पर्याय आहे, पहिला इलाज आहे तो म्हणजे हे डांबरच्या गोळ्या. आता या डांबरच्या गोळ्याचा वापर कशा पद्धतीनं करावा ते आपण पाहू. चला बंधूंनो, जिथून आपल्या शेतामध्ये डुक्करं, जनावरं, रानटी डुक्कर त्या ठिकाणी येतात तर अशा ठिकाणी आपण एक किंवा दोन गोळ्या, आपण एक दोन्ही गोळ्या घेऊ शकता. जास्त जर आपलं शेत लांब असेल तर आपण एक गोळी घेतली तरी चांगला रिझल्ट आपल्याला येणार आहे. एक गोळी घ्यायची, त्यानंतर असा पांढरा, त्यानंतर एक कपडा आपल्याला घ्यायचा आहे. कपडा आपण कुठलाही घ्या, त्यामध्ये पाणी गेलं पाहिजे. सुती कपडा घेसाल तर फारच चांगला रिझल्ट आपल्याला येणार आहे. तर अशा पद्धतीने या कपड्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि जिथून खूप चांगला जबरदस्त फॉर्म्युला असा आहे की आपण हे खाली जे आहे ते खाली ठेवून द्या आणि अशा पद्धतीने एक बॉटल, एक बिसलरी आपण घ्या. आपल्या घरी वेस्टेड बिसलरी जास्ती नसतेच, याला एक छोटं छिद्र, छोटं छेद आपण करून घ्या, जेणेकरून याचं पाणी जे आहे ते याच्यावर पडलं पाहिजे. आणि याच्यावर जेव्हा हे पाणी पडेल अशा पद्धतीनं आपल्याला ही बिसलरी जी आहे ते या डांबरच्या गोळीच्या वर त्या ठिकाणी बांधून घ्यायची आहे किंवा या बिसलरीच्या खाली आपल्याला ही डांबरची गोळी जी आहे ती त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आता ही गोळी पूर्णपणे ओली त्या ठिकाणी रात्रभर होणार आहे आणि याच्या सुगंधामुळे हा आणि हा जो डांबर गोळीचा सुगंध आहे हा पूर्णपणे आपल्या परिसरामध्ये व्यापून घेणार आहे. पूर्ण परिसरामध्ये हा सुगंध त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्यामुळे ते डुकरापर्यंत पोहोचणार आहे आणि डुक्कर किंवा इतर जनावर आपल्या शेतामध्ये येणार नाही आहे. इथून आता आपल्या शेतामध्ये डुक्कर येणार आहे, तिथं आपल्याला हे बिसलरी त्या ठिकाणी बांधून घ्यायची आहे. आता थेंब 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 रात्रभर याच्यावर पडणार आहे, यातला मला सुगंध संपूर्ण परिसरामध्ये व्यापून घेणार आहे. तर हा झाला आपला पहिला इलाज, पर्याय नंबर एक.
डांबरच्या गोळ्या आपण कशाही पद्धतीने ओल्या करा, फक्त ते ओल्या झाल्या पाहिजे. आपण जर ते जागोजागी बांधून ठेवल्या म्हणजे पाच फुटावर, दहा फुटावर आणि एक बिसलरी भरून त्या जर आपण पाणी शिंपत राहिलं किंवा पाणी शिंपलं तरी चालते, फक्त ते ओल्या झाल्या पाहिजे.
शेतकरी बंधूंनो, इलाज नंबर दोन, याला आपल्याला खर्च लागणारच नाही आहे. काय करायचं आहे, आपल्या घरी जे आपले जनावर असतात त्यांचं वेस्टेज जे कुटार असते किंवा आपल्या घरी जनावर नसतील तर काळी कचरा असेल तो काळी कचरा आपण घ्यायचा, वेस्टेज कुटार आपण घ्यायचा, त्याच्या जागोजागी ढीग मारायचे. पंधरा फुटावर, वीस फुटावर, तीस फुटावर असे जिथून आपले डुकरं येतील असं वाटते, रानटी जनावर येतात, रानटी डुक्कर येते असं वाटते त्या ठिकाणी ढीग मारायचे पंधरा फुटावर, वीस फुटावर, तीस फुटावर. त्यासोबत आपलं इंधन जे वाढलेलं लाकडं असतात त्या ठिकाणी घ्यायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला घ्यायचे आहेत हे गवऱ्या, म्हणजे आपलं वाळलेलं शेण. हे तीनही सामग्री घेतल्यानंतर आपल्याला सायंकाळी सात वाजताच्या नंतर शेतामध्ये येऊन ज्यावेळेस पूर्णपणे अंधार झालेला असतो, सातच्या नंतर सात, साडेसात, आठ वाजता येऊन आपल्याला शेतामध्ये येऊन हे पेटवून द्यायचं आहे. रात्रभर याचा विस्तो, याचा धूळ शेतामध्ये राहणार आहे आणि रानटी जनावर असो किंवा रानटी डुक्कर असो त्यांना थोडासा तरी धोका आपल्या शेतामध्ये वाटला किंवा कुठं वाटला तर ते नंतर आपल्या शेतामध्ये येत नाहीत. हे विशिष्ट रानटी जनावरांचं, रानटी डुकरांचं त्या ठिकाणी आहे आणि त्यांना जर याचा धूर हा पूर्णपणे आपल्या शेतामध्ये पसरतो आणि याचा जो याचा जो विस्तो आहे, याची जी आग आहे हे दुरूनच आपल्याला कोणालाही किंवा जनावर असो किंवा मनुष्य असो त्याला दिसते. त्यामुळे रानटी जनावरं, रानटी डुक्कर आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी येणार नाहीत. याला आपल्याला एक रुपयाही खर्च त्या ठिकाणी लागणार नाही. कमी खर्चामध्ये म्हटलं की निशुल्कच हा आहे आपला इलाज नंबर दोन. आता आपण पाहणार आहे इलाज नंबर तीन. आपल्या शेतामध्ये रानटी डुक्कर येणार नाही म्हणजे नाही. आपल्या शेतामध्ये रानटी डुक्कर आलं पाहिजे नाही, त्यासाठी इलाज पर्याय नंबर तीन तो म्हणजे जिथून आपल्याला वाटतं की इथून आपल्या शेतामध्ये डुक्कर, रानटी डुक्कर, जंगली डुक्कर आपल्या शेतामध्ये एंट्री करते, तिथं आपल्याला आपल्या घरच्या किंवा मार्केटमध्ये अतिशय कमी वेस्टेड साळ्या त्या ठिकाणी मिळतात. अतिशय कमी खर्चामध्ये ते आपल्याला मिळतात. ते आपल्याला पूर्णपणे बांधून घ्यायचे आहे. आता इथं आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांच्या बा-, काय होतं की तुरीच्या वय टाकलेलं असते. आपण त्या तुरीच्या वयचे जे काळ्या असतात त्या काळ्याला सुद्धा ते साळ्या पूर्णपणे बांधू शकता किंवा किंवा आपण काळ्या किंवा बांबू या साळ्यांसुद्धा ते साळ्या एकामेकाला बांधू शकता किंवा झाड जर असेल तर आपण झाडाला सुद्धा ते बांधू शकता. डुक्कर हे अशी जात आहे की त्यांना थोडंसं जरी धोका त्या ठिकाणी जाणवला की थोडीशी जरी अडचण त्या ठिकाणी जाणवली तर रानटी डुक्कर आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी येणार नाही. आणि हे तीनही जे आपण पर्याय सांगितले, तिन्ही इलाज सांगितले, यापैकी कुठलाही जर आपण एक केला किंवा तिन्ही केले तर जास्त खर्च आपला त्या ठिकाणी येणार नाही, परंतु आपलं पीक त्या ठिकाणी सुरक्षित राहील, पीक आपलं संरक्षण राहील आणि आपलं पीक सुरक्षित राहिलं पाहिजेच, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. शेती हितार्थ, शेती उपयोगी, शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी यासाठी भरपूर असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते आपण अवश्य पहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल व्हिडिओ लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ शेती हितार्थ, शेती उपयोगी व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.